हाय सगळ्यांना. तर मग मी टाकते गो गुरांना खायला.
मावशीने सांगितलंय चार वाजता एकदा खायला टाक. गाई टायमाला वरडायला लागली किती बघ.
हम्म. हो की, इकडेच बघते.
हं? आणि
गाईचं वासरू.
हे एकदा वाळलं आणि दोनदा ओढलं.
हम्म.
खायला टाकायचं, खायला आणायला लागेल.
इकडं खाली आमची विहीर, तिकडं ती खंडोबाचं मंदिर.
इकडं आहे विहीर.
इकडं पण आपलीच आहे बाळा, इकडं पण आहे आमचीच आणि तिकडं पण आमचीच आहे.
सगळेच विहीर आहेत इथं.
आपली नाही आहे सगळ्याच विरा.
सगळेच आहे आपल्या इथं. तिथं बी एक, इथं बी एक, तिकडं बी एक, तिथं बी एक आहे.
कोंबड्या बघितल्या का? कुठे जातात कोंबड्या?
सगळीकडे बी आहे.
वासरू गाईचं.
काय तर
उठून उठून
लादी.
त्या वासराला टाकायला लागेल.
ए, मी हात लावला. बघ, वासरूला हात लावला.
लाव बरं, लाव वासरू.
लावला. ती शिंग मारत बर,
नाही मारत.
पण त्याला शिंगच नाही, तर मी हात लावला या शिंगच नाही तर.
शिंगाच नाही तर, शिंगाच नाही तर त्या वासराला.
पण मी त्याला हात लावला.
चला,
एकदा त्याने शिंगावर घेतलेले.
मावशी येईल आता थोड्या वेळात.
मावशी येईल पाच वाजता, तवर
हम्म.
अंडी घेते का अंडी?
वरडायला लागेल.
हो ना.
कशाला नकोय, जाऊ त्या कोंबड्याच्या.
अंडी घेऊ
इकडं कोंबड्यांची जाळी,
नाही मावशी काढून ठेवून जाते.
का?
कुत्रे सगळी खाऊन टाकतात ना तर मग.
कुत्र्यात जात
हम्म.
दरवाजा बघा काय जाया नको
हा, तरी पण कशी तरी घुसतात ते त्यामधून.
घुसते तर. हम्म.
पुढे टाकी पाण्याची.
ती बांधायचं असतं म्हणजे जात नाही.
हम्म.
पत्रा लावत मग त्याला
काय नाही तर.
हम्म.
कोंबड्यांच्या घरी.
मावशीने जाताना सांगितलेलं गाईला खायला टाक चार वाजता, गहू वाळायला टाकलं, गव्हावर लक्ष ठेव.
हम्म.
हं. परत काय म्हणलेली
एवढंच.
ज्ञानेश नाही हा अरे ज्ञानेश्वरीला मोठ्या झाडायला लक्ष राहू दे कोंबड्यांवरती. <laughs> त्यानं मम्मीने काय काय सांगितलेलं? <laughs> हा
मोठ्या झाड गुरांना खायला टाक.
हा कपडे काढून ठेव.
कपडे तरी मी जाते काढून म्हणतो.
चला तर काय नाही, ज्ञानोनी केलं वाटा झाडायला चालू.
हम्म. हो, बाय.
बाय. तू पण कधी झाड झाडून काढायला चालू करणार?
अगं मी काढते की झाडून दररोज घर.
काय काढणार ग झाडून? ज्ञानोनी केलं झाडायला चालू. चल चप्पल
आणू
आणू आणू गेली,
पुढं
आणू गेली असेल घरी. इकडं गहू वाळायला टाकले इथं.
मग ड्रॉइंग करायची ड्रॉइंग.
हम्म. रेशनचं जी मिळालेले गहू आहेत ना ते वाळायला टाकले ते. ए बाई उधळू नको, सर बाजूला गपकी. आता नाहीत कोंबड्या येत.
एक सुद्धा गहू तोंडात जाईन.
चला तर खाऊ नको ग. ही एक लय इडीच आहे, इतकी इडी की विचारू नका. चालले आपल्या इकडं फार्म हाऊस का असं. आणि गाडीचं काय केलं दाखवते तुम्हाला. इकडून एक पार्ट खोलून काढलाय. <laughs> गाडी बघितल्या हसायलाच येते. <laughs>
माझ्या बसणार चावी जाऊन अंग बस स्टार्ट.
दिसते का गाडी?
अंग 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 अंग.
<laughs> त्यांचं घरी सर्व्हिसिंग करायचं काम चालू आहे.
<laughs>
आणि ते सगळं पार्ट काढले तर त्यांना ते ह्याला न्यायचं तर कलरला न्यायचं, त्याच्यासाठी खोलली आहे गाडी त्यांनी. तर चला करूया आपल्या पण कामाला सुरुवात. बाय. कसा वाटला व्हिडिओ सांगा छोटासा. Bye bye.
Bye bye.